परभणी जिल्हा वकील संघातील सदस्य ॲडव्होकेट तौफिक हशमी यांच्या घरावर हल्ला केल्याप्रकरणी वकील संघ आक्रमक झाला असून त्यांनी आज जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं आहे. एकोणीस एप्रिल रोजी इक्बाल नगर भागात राहणाऱ्या काही जणांनी त्यांच्या घरावर दगडफेक केली, सोबतच शिवीगाळ करत हशमी यांना मारहाण देखील केली होती. हशमी यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला असल्याचा आरोप आज वकील संघाच्या वतीने करण्यात आला आहे आणि त्यामुळे या प्रकरणात योग्य ती कारवाई करून दोषींच्या विरोधात कडक पावले उचलण्याची मागणी करण्यात आली आहे.
परभणी जिल्हा वकील संघाचे एक सदस्य ॲडव्होकेट तौफिक हाशमी हे इक्बाल नगरमध्ये आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांच्या घरासमोर काही समाजकंटकांनी ज्या मोकळ्या नगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण करीत होते त्याला विरोध त्यांनी केला आणि त्यामुळे त्या समाजकंटकांनी परवाला त्यांच्या घरावर रात्री हल्ला केला आणि हल्ला करून त्यांचे कुटुंबीय, त्यांचे त्यांना स्वतः त्या वस्तीमध्ये राहणारे इतर लोक यांना त्यांनी जखमी केलं आणि अशा प्रकारे दहशत पसरविण्याचा प्रयत्न करून एक सार्वजनिक मालमत्ता हडपण्याचा प्रयत्न करीत होते. त्याला या वकील बांधवांनी जो विरोध केला त्यामुळे त्यांच्या विरुद्ध अशा प्रकारचं भ्याड कृत्य त्यांनी केलेलं आहे. अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्थेचे त्यांनी कुठलीही चाड न ठेवता जे केलेलं कृत्य होतं त्या संदर्भात संबंधित जे कोणी समाजकंटक आहेत ज्यांनी अशा प्रकारे कृत्य केलेलं आहे त्यांच्या विरुद्ध योग्य कार्यवाही करावी आणि या वकील बांधवांना प्रोटेक्शन द्यावं ह्यासाठी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि संपूर्ण वकील संघ ह्यासाठी सदैव त्यांच्या वकिलांच्या पाठीशी राहील आणि कायद्याचं आणि सुव्यवस्थेचं राज्य आपल्या शहरामध्ये नांदावं ही सर्वांची आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू, परंतु अशा प्रकारचा दहशतवादी कृत्याला आम्ही कुठेही भिणार नाही आणि आमचा निषेधात्मक आमच्या पद्धतीने आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून करीत राहू. त्यामध्ये दोषी आढळतील त्यांना लवकर गजाआड करा आणि त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कार्यवाही करा असे आमचं निवेदन त्यांना दिलेलं आहे आम्ही. आणि पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की या प्रकरणामध्ये जातीनं लक्ष घालून ह्या जे दोषी असतील त्यांच्या विरुद्ध निश्चितपणे योग्य ती कार्यवाही केली जाईल.
ते आरोपींना आपले वकील बार ते आरोपी.
त्यांना त्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत, सदैव खंबीर आहोत, हीच मदत आहे. वकील संघाचा एक सदस्य आहे, तो आमच्या परिवाराचा भाग आहे, त्याच्यावर काही अन्याय होत असेल तर वकील संघाचे सदस्य पूर्ण क्षमतेनं कायद्याच्या चौकटीत सर्व वकील संघ त्यांच्या पाठीशी उभा आहे.
मातंग, मराठा, ब्राह्मण, मुस्लिम, जैन, सिख, ईसाई सब एक ही है, इस देश का अटूट हिस्सा है और इस शहर का अटूट हिस्सा है. अब रही बात कि ये जो घटना घड़ी, ये घटना घड़ने का मुख्य कारण क्या है कि जो जगह है, देखिए, कोई चीज नहीं होती, कोई बात नहीं होती. मे बी अगर तुमको प्रैक्टिस करना है तो आपने हेल्दी रहना सबसे इंपॉर्टेंट है, सबसे महत्वपूर्ण है. जो जो जगह है इस शहर में गार्डन या पब्लिक हेल्थ के लिए रिजर्व है, उसका इस्तेमाल, उसका वापर उसके लिए ही होना चाहिए. अभी ये जो कंट्रोवर्सी चल रही है, इसमें सबसे अफसोस की बात है कि दो एडवोकेट्स, एडवोकेट एडवोकेट तौफीक हाशमी और एडवोकेट फारूक अहमद, जो इकबाल नगर, संभाजी नगर और लाहूजी नगर के जॉइंट में इनके घर है, इनके दोनों दो एडवोकेट्स के ऑफिस पर हमला हुआ है. वकीलों के ऑफिस पर हमला होना नहीं चाहिए. और अभी हम सब एडवोकेट्स हमारे माननीय अध्यक्ष साहब के नेतृत्व में, हमारे सेक्रेटरी साहब के नेतृत्व में हम एस पी साहब से मिले. हमने एस पी साहब से ये कहा कि एक्स्ट्रा इम्पोजिशन ऑफ सेक्शन, गैर जरूरी बढ़ा चढ़ा के किसी पर कोई कलम नहीं लगानी चाहिए एक, और सारे लोगों के साथ इक्वल ट्रीटमेंट देना चाहिए. और परभणी में पब्लिक ट्रैंक्विलिटी, पब्लिक अमन कायम रखने की सबकी जिम्मेदारी है. हम सारे वकील उसमें एस पी साहब से हमने वादा किया है कि हम उसमें बिल्कुल पार्टिसिपेशन और सहभाग लेने वाले हैं. रही बात इस मुद्दे की, तो इस मुद्दे को जो लोग कम्युनल जातिवादी रूप दे रहे हैं, ये मुद्दा सिरे से जातिवाद का है नहीं, ये हेल्थ से जुड़ा हुआ है. और हम सब एक है और एक मोहल्ले के रहने वाले लोग हैं और हमको यही उम्मीद है, ये आशा है कि सब आगे भी मिलजुल के रहेंगे और अपनी हेल्थ पर ध्यान देंगे. वकीलों को प्रोटेक्शन देना चाहिए और जिस किसी ने कानून का उल्लंघन किया है उसको मर्यादित यानी कि रीजनेबल वाजबी वाजबी कलम लगाना चाहिए, बढ़ा चढ़ा के किसी पर भी कलम नहीं लगाना चाहिए. यही हमारी मांग है और एस पी साहब ने कहा है कि इसके अंदर वो सारी बातें पर ध्यान देंगे और इसके ऊपर एक्शन लेंगे. जय.
परभणी जिल्हा वकील संघ हा आमचा एक परिवार आहे आणि या परिवारातर्फे आमच्या परिवाराचा एक सदस्य ॲडव्होकेट तौफिक हाशमी आणि त्यांचे लहान भाऊ यांना यांच्या घरावर भ्याड हल्ला करून त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यांचे कार्यालय उद्ध्वस्त करण्यात आले. एक कुटुंब म्हणून आज आमचे कुटुंब प्रमुख, आमचे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष माननीय सोळंके साहेब आणि सचिव यांच्या माध्यमानं आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांकडे एक निवेदन सादर केलेलं आहे की ज्या प्रकारे आमच्या वकिलांना आणि त्यांच्या घरावर भ्याड हल्ला झाला आणि त्यांना मारहाण झाली त्याबद्दल निषेध व्यक्त करून त्याच्यामध्ये कठोर कारवाई करून जे कोणी समाजकंटक दोषी असतील यापूर्वीही किंवा या भविष्यातही अशा प्रकारचा कृत्य होऊ नये आणि वकिलांवर जर हल्ला केला तर त्याचा काय परिणाम होतो या आज आमच्या जिल्हा वकील संघाने एकजुटीने दाखवून दिलेलं आहे की आम्ही एक परिवार आहोत आणि जर आमच्या परिवाराच्या एका सदस्यालाही काय इजा झाली तर सगळ्यांना इजा होईल आणि आम्ही रस्त्यावर उतरू, हे आम्ही आज दाखवून दिलेलं आहे. आणि आज आम्ही आमचं निवेदन पोलीस अधीक्षक साहेबांना दिलं, तसेच जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही निवेदन गृहमंत्र्यांना पाठवणार आहे की कशा प्रकारे वकिलांना त्यांच्या कामापासून रोखण्यासाठी दबाव आणला जात आहे आणि शासकीय जमिनी अतिक्रमण करण्यासाठी भूमाफियांकडून गिडा जमिनी गिडांकित करण्यासाठी वकिलांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याचाच उलगडा म्हणजे हा एक चांगला उदाहरण आहे की तौफिक हाशमीवर अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल झालेले आहे. आम्हा सगळ्यांना त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि दुःख आहे आणि त्यांच्या दुःखात आम्ही सगळं आमचा वकील संघ सहभागी आहे आणि एकजुटीने हेही निर्णय पारित करण्यात आलेला आहे की जिल्हा वकील संघाने जे समाजकंटक लोकांनी त्यांच्या कार्यालयावर घरावर हल्ला केला त्याचं वकीलपत्र घ्यायचं नाही आणि त्यांची बाजू न्यायालयात मांडायची नाही. आणि अशाच प्रकारे आणखीन भविष्यात कोणी अशा प्रकार करतील, वकिलांवर हल्ले करतील, त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना गाय देणार नाही आणि त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई जिल्हा वकील संघ तर करेलच करेल, फिर्यादी सुद्धा करेल.
कायदेशीर एक्शन.
अशा प्रकारची आम्ही या तुमच्या माध्यमानं सर्व समाज बांधवांना हमी देत आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.